हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते ना, हा व्हिडिओ ज्यांचं अजिबातच वजन कमी होत नाही आहे किंवा तुम्हाला खूप मेहनत करताय, तुम्ही खूप एक्सरसाइज करताय, तुम्ही खूप छान डाएट देखील घेताय, तरी देखील तुम्हाला जसा पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही. महिन्याला तुमचं 1 किलो कमी होतं आहे, 2 किलो होते किंवा 1.5 किलो होते, बस एवढ्याच्या व्यतिरिक्त तुमचं वजनच कमी होत नाही आहे. तुम्हाला 5-6 किलोचा रिझल्ट पाहिजे असेल ना, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. 5-6 किंवा 7-8 किलो पण तुमचं वजन, मेटाबॉलिझम फास्ट असेल तर, स्लो असेल ना तर तो फास्ट होण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या मला, कॉल्स पण येतात की मॅडम आमचं वजनच कमी होत नाही, आम्ही तुमची एक्सरसाइज बघतो, तुमचे डाएट बघतो, पण आमचं वजनच खूप जणांचं होतं देखील, खूप जणांचं होतच नाही आहे. तर ते काय असतं, तुमचं पाचनक्रिया स्लो झालेली असते किंवा वयानुसार ती स्लो होते किंवा पहिलेच आपली स्लो असते, त्याच्यामुळे आपलं वजन लवकर कमी होत नाही, आपल्याला खूप मेहनत करावी लागते. पण जस्ट तुम्ही जर आजचा हा व्हिडिओ बघितला, पूर्ण बघितला ना, तर तुम्हाला जास्त मेहनत न करता देखील तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटू शकतो. एका महिन्यात तुमचं 5-6 किलो तर आरामात वजन कमी होणार आहे. फक्त गोष्टी फॉलो केल्यानेच होतात आणि बघून काहीच होत नाही आहे. तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही नक्कीच फॉलो कराल आजचा व्हिडिओ आणि एक महिनाभर कंटिन्यू कराल ह्याच गोष्टी, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी काही तुम्हाला ड्रिंक दाखवणार आहे, काही तुम्हाला ज्यूस दाखवणार आहे. एक ज्यूसची रेसिपी असेल, तुम्हाला 2 ड्रिंकची रेसिपी असेल. खूप चांगला रिझल्ट भेटतो तुम्हाला ह्या ड्रिंकनी देखील आणि तुम्हाला ह्या ज्यूसनी देखील. तुमचा मेटाबॉलिझम कितीही स्लो असला ना तरी देखील तो हाय होणार, फास्ट होणार. एका दिवसात नाही होऊ शकत, पण 5-6 दिवसात तुम्हाला रिझल्ट हा दिसूनच येणार आहे, नक्कीच दिसून येणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला किचनमध्ये जाऊया. आपल्याला आपली बॉडी डिटॉक्स होण्यासाठी फायदा करणार आहे ही ड्रिंक. पोट साफ होण्यासाठी, पूर्ण शरीरातली एक्स्ट्रा घाण निघून जाण्यासाठी आपल्याला ही ड्रिंक खूप जास्त फायदा करणार आहे. आता ही एक काही ड्रिंक अशा हीटवाल्या असतील नाही का, गरमीवाल्याही असतात, काही थंडा देणाऱ्याही असतात. तर इथे ना मिक्स कॉम्बो आहे, म्हणजेच तुम्हाला गरमीचा प्रॉब्लेम आहे का, तर याच्यानंतरच्या ड्रिंक असतील त्या थंडावा देणाऱ्या पण आहेत. तुम्हाला जस ही ड्रिंक गरमीची आहे तर आम्ही कशी घ्यायची, आम्हाला पाईलचा प्रॉब्लेम, आम्हाला गरमीचा इश्यू आहे, ही ड्रिंक जर तुम्ही घेतली तर त्याच्यानंतर जी तुम्हाला ड्रिंक दाखवेल ना नंतरची, ती खूप तुमच्या बॉडीला थंडावा देखील देणार आहे आणि रिझल्ट खूप चांगला भेटणार आहे तुमचा मेटाबॉलिझम फास्ट करण्यासाठी. एकदा का आपला मेटाबॉलिझम फास्ट झाला ना तर आपल्याला वजन कमी करण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी, करून घेण्यासाठी कोणीच थांबवू शकत नाही, ही गॅरंटी मी देते. तर चला किचनमध्ये जाऊया. एक लाईक करून घ्या पटकन व्हिडिओला. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या स्क्रीनवरती नंबर दिसतोय तुम्हाला, नोट करून घ्या. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची, तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता. तर चला पहिले किचनमध्ये जाऊया. सकाळीच उठल्याबरोबर ना आपल्याला एक ड्रिंक घ्यायची आहे. तर ही ना मी पावडर बनवून ठेवलेली आहे ॲक्च्युली, ते बघू शकता. तर याच्यामध्ये ना मी घेतलेला आहे. समजा मी आता ही 15 दिवसाची बनवून ठेवलेली आहे, तर मी 25 ग्राम किंवा 20 ग्राम जिरं घेतलेलं आहे. याच्यामध्ये जिरं आहे, याच्यामध्ये मी थोडासा 15 ग्राम ओवा घेतलेला आहे. 20 ग्राम जिरं, 15 ग्राम ओवा घेतलेला आहे. याच्यामध्ये मी बडीशोप पण घेतलेली आहे. तर बडीशोप याच्यामध्ये मी 30 ग्राम घेतलेली आहे. फुल डबा भरलेला होता, हा संपत आलेला आहे. बडीशोप घेतलेली आहे, जिरं, ओवा, बडीशोप झालेली आहे याच्यामध्ये घेतलेली आहे. दालचिनी मी याच्यामध्ये 7 ते 8 तुकडे घेतलेले आहेत, छोट्या छोट्या साईजचे तुकडे येतात ते 7 ते 8 तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या जास्त हीट वगैरे असेल तुम्हाला तर दालचिनी तुम्ही याच्यामध्ये कमी करू शकता. आणि याच्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ देखील घातलेलं आहे, अर्धा टेबलस्पून काळं मीठ पण, काळा मिठाचा पण वापर केलेला आहे. आणि इथे मी ना एक 10 ग्रामच्याही कमी थोडे इथे मेथीचे दाणे याच्यामध्ये घातलेले. आता हे सगळं मिश्रण जे घेतलं ना, हे काय केलं मी भाजून घेतलं खमंग आणि मग त्याची पावडर केली. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये काळं मीठ वापरलेलं आहे. आता काळं मीठ वापरलं आणि हे असं डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं. अजून मी याच्यामध्ये सांगायला विसरली, मी याच्यामध्ये सुंठ पावडर देखील घातलेली आहे. जस्ट बाहेर भेटते ती किंवा तुम्ही घरी सुंठ पावडर बनवून टाकू शकता. तर सुंठ पावडर पण मी याच्यामध्ये 10 ग्राम घातलेली होती. तर अशी ही पावडर बनवून ठेवलेली आहे. आता ही ड्रिंक कशी बनवायची ना ते तुम्हाला दाखवते. आता एका डबूमध्ये मी एक ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे, 1 ग्लास पाणी समजून जा तुम्ही. आता याच्यामध्ये एक छोटा टेबल स्पून ठेवला होता मी असा छोटासा, तो ही पावडर आहे ना याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आणि गरम करून घ्यायचं आता सर्व. आता हे पाणी गरम झालेलं आहे, जास्त याला बॉईलही करायचं काम नाही, पण हलकासं मस्त गरम झालेलं आहे. आता काढून घेते, ट्रान्सफर करून घ्यायचं आहे ग्लासमध्ये याला ट्रान्सफर करून घेते. आणि सकाळी खाली पोटाने पिणारी आपली ही ड्रिंक असेल. याच ड्रिंकनी आपल्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी होतो, पूर्ण बॉडी आपली डिटॉक्स होते, पूर्ण बॉडीमधून आपल्या एक्स्ट्रा घाण निघून जाते, पोट साफ होतं आपलं, खूप चांगल्या पद्धतीने पोट साफ होतं आणि खूप हलकं फील आपण करतो स्वतःला. खूप चांगला रिझल्ट आहे ह्या ड्रिंकचा, तर नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला गरमीचा इश्यू असेल, जास्त हीट असेल बॉडीमध्ये, तर तुम्ही याच्यातल्या ज्या गरमीच्या वस्तू आहेत म्हणजेच मेथी दाणे आहेत किंवा दालचिनी आहे, स्किप करून जिऱ्याचा वापर कमी करून बडीशोपचा वापर जास्त करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्ही इथे ॲड करून ही ड्रिंक तुम्ही अशी मस्त बनवून ठेवायची आहे. 15 दिवस ही 15 दिवसासाठी ती पावडर. आपल्या ब्रेकफास्टमध्ये मी इथे 3 गाजर घेतलेले, 1 बीट घेतलेलं आहे. ठीक आहे, आता इथे गाजर छोटे होते म्हणून 3 घेतले, तुम्ही इथे 2 घेऊ शकता किंवा 3ही घेऊ शकता. इथे एक मस्त बीट घेतलेलं आहे, याचे वरचे सालं काढून घेतलेले आहे. वेट लॉस करतोय ना आपण, तर असे ज्यूस आपल्याला हप्त्यातनं 3दा घ्यायचंच घ्यायचं आहे. आपला इतकं फास्ट वेट लॉस होतो आणि हे इतकं हेल्दी नाही आपल्या शरीरासाठी, आपल्या डोळ्यासाठी, आपल्या शरीरासाठी, आपल्या ब्लडसाठी पूर्ण म्हणजे पौष्टिक आहार म्हटलं तरीही काहीच हरकत नाहीये. बिनधास्त तुम्ही असे ज्यूस घेऊ शकता. तुम्हाला कोणतीही बिमारी असू द्या, काही असू द्या, तुम्ही असे ज्यूस घ्यायचे आणि तुम्ही वेट लॉस करताय तर तुम्हाला हे खूप जास्त फायदा करणार आहे सकाळचा ब्रेकफास्ट. तर आता सिंपल पद्धत आहे, काही जास्त काही वेगळं नाहीये. आता याला मी असे 4 तुकडे करून घेते बीटचे. बीटनी आपल्याला इतकं चांगलं एनर्जेटिक राहतो ना आपण, आपल्याला फुल फील करवतो बीट, आपल्याला खाण्याची क्रेविंगही होणार नाहीये. गाजर खूप जास्त फायदा करतो, खूप सारे घटक आहेत या दोन्ही फळांमध्ये. तर आता असे तुकडे करून घेतले. सिंपल पद्धत आहे बनवण्याची, पण इथे मिक्सरचं जार घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक गोष्टी घालून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून याची मस्त पेस्ट करून घ्यायची. आता याच्यामध्ये तुम्ही अजून काय ऍड करू शकता, तर तुम्ही याच्यामध्ये पालक पण ऍड करू शकता. म्हणजे 5-6 पानं जरी पालकचे घेतले ना तर अजून तुम्हाला चांगलंच तुमचं सूप बनणार आहे. तर मी इथे नाही घेतले, तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. मी सिंपल पद्धतीने तुम्हाला करून दाखवते जस्ट, आणि मलाही असंच आवडतं म्हणून मी असंच घेते. इतकं फास्ट वेट लॉस होणार आहे ना जर तुम्ही हा कंटिन्यू हाच आहार जर घेतलेला आहे तर. ठीक आहे, याच्यामध्ये काही एक्स्ट्रा चूक नाही करायची आपल्याला. ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्याच गोष्टी फॉलो करायच्या, मग तेव्हाच रिझल्ट भेटतो. तसं जर आपल्या मनाने काही ना काही करायला घेतलं तर मग रिझल्ट कमी येतो. आणि असंही आपण एवढं जर घेतलेलं आहे ना तर आपल्याला आता ब्रेकफास्ट झाला आपला, तर आपल्याला भूक ही लागणारच नाही, फुल फील राहणार आहे आपण जोपर्यंत आपण जेवत नाही तोपर्यंत. इथे घेतलेले मी थोडंसं चिमूटभर असं काळं मीठ, ठीक आहे, हे आवर्जून घ्यायचं आपल्याला काळं मीठ. इथे साधं मीठ वापरायचं नाही, आपल्याला काळं मीठाचा वापर करायचा आहे. आता याला बारीक पेस्ट करून घ्यायची, थोडं थोडं पाणी घालते मी, तुमच्यानुसार तुम्ही ते पाणी घालून बारीक पेस्ट अशी करून घेऊ शकता. मस्त बारीक पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे आता या पद्धतीने. आणि आता असं इथे भांडं घेतलेलं आहे मोठं थोडंसं, कारण की हे थोडं जास्त झालेलं आहे. आता इथे अशी चाळणी घेतलेली आहे आणि बस याच्यामध्ये सर्व ट्रान्सफर करून घेते. आता जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं ते सर्व याच्यामध्ये घालून घेते आणि असं हळूहळू हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि <coughs> पूर्ण याचा रस आहे तो पूर्ण खाली पडला पाहिजे जस्ट या पोझिशनला. आता याला पूर्ण या पोझिशनला करून घेते. इथे पूर्ण एकजीव करून घ्यायचं, पूर्ण जेवढं पण याचा रस असेल ना, ज्यूस असेल ते खाली आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं. एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेते. जे आपण याचं ज्यूस काढलेलं आहे ते पूर्ण असं ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचंय. मस्त हेल्दी पौष्टिक नाश्ता आपला तयार आहे, ब्रेकफास्ट आपला तयार आहे. बस झालं, फुल फील होणार आहे आपल्याला इतक्या एवढ्या ग्लासने. आता हे आपल्याला घ्यायचं आहे ब्रेकफास्टमध्ये. आता तुम्हाला जी पण आपली गेल डाऊन नाही झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला वेळ पण काढणं खूप महत्त्वाचा असतो. आता हे मस्त मी आरामात बसून पिते.
काळं मीठ घातल्यामुळे खूप जास्त टेस्टी लागतं. एक अर्धा टेबलस्पून इथे सब्जा घेतलेला आहे आणि एक ग्लास काचाचा आहे भरलेला. काचाच्या शक्यतोवर आपल्याला काचाच्या ग्लासमध्ये सब्जा भिजत टाकायचा आहे. तर आता हा भिजत टाकला मी, याला 5च मिनटं भिजून द्यायचा आणि अर्धा ग्लासाचा भरून होऊन जातो सब्जा फुगल्याच्या नंतर. आणि हो आपल्याला घ्यायचाच आहे 10 वाजता कंपल्सरी, कारण की आपण सकाळी खूप हीटवाली ड्रिंक घेतलेली आहे ना, तर ही ड्रिंक आपल्याला खूप बॉडीला थंडावा देणार आहे आणि फायबर रिच आहे, आपल्याला खूप जास्त प्रमाणात भूक फील होणार नाही ह्या ड्रिंकनी आणि आपला पोटाचा घेर कटायला देखील आपल्याला मदत होतेच आणि आपल्याला भूकही लागणार नाही आणि बॉडीला आपला थंडा देखील राहण्यासाठी ह्या ड्रिंकनी आपल्याला मदत भेटणार आहे. सिम्पल आहे, तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू देखील ॲड करू शकता 5-6 थेंब, नाही तर तुम्ही फक्त सब्जाही घेऊ शकता. ते सब्जा भिजून झालेला आहे, बघितलं असेलच तुम्ही, अर्धा टेबलस्पून घेतला होता फक्त मी आणि भिजून हा इतका होतोय. तर अशाच पद्धतीने आपल्याला हा आता पिऊन घ्यायचा आहे मस्त. आणि एक इथे दुपारच्या जेवणामध्ये ना आपल्याला एक ग्लास ताक घ्यायला अजिबात विसरायचं नाही. जेवणासोबत तुम्ही एक ग्लास ताक घ्यायचंच आहे. जिरं टाकून घेतलं तर जास्त बेस्ट असेल. एक ग्लास ताक आपल्याला जेवणासोबत घेतल्याने काय मदत होणार आहे, आपलं जेवण आहे ना चांगलं डायजेस्ट होतं, आपल्याला पचायला सोपं गेलं की मग आपलं म्हणजेच ते जेवतोय आपण थोड्याफार जरी कॅलरीज आपल्या एक्स्ट्रा जर होत आहेत ना, तर त्या कॅलरीज आपल्या बर्न करण्यासाठी आपल्याला चांगलं पाचन आपलं होण्यासाठी जेवण आपल्याला ताक खूप जास्त मदत करतं. तर दही घेत असाल तर दह्यापेक्षा तुम्ही एक ग्लास ताक आवश्यक घ्यायचं आहे दुपारच्या जेवणामध्ये पण.
सकाळी उठल्यापासून ते तुम्ही फक्त 10 वाजेपर्यंत जर ह्या गोष्टी फॉलो केल्या ना, तुमचा मेटाबॉलिझम नक्कीच फास्ट होणार आहे. तुमचं एका महिन्यात 7 किलोपर्यंत वजन आरामात कमी होणार आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपीज पण आवडल्या असतील, नक्कीच आवडल्या असतील. किती सोप्या आहेत ना, आपण यू चुटकीमध्ये करू शकतो स्वतःला, जास्त वेळ पण द्यायचं काम नाही आपल्याला. जस्ट तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट हा भेटेल, 100% गॅरंटीने सांगते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका अजिबात. कोणती ड्रिंक तुम्हाला याच्यातली जास्त फायदा करते ते देखील मला कमेंट करा. आणि रेसिपी आपलं ज्यूस जे बनवलेलं ना ते नक्की तुम्ही ट्राय करा, डेली ट्राय करा. ब्रेकफास्ट वगैरे काय गोष्टी तुम्ही बाहेरचे जंक फूड खात असाल किंवा घरातले पोहे उपमा ज्या समथिंग गोष्टी तुम्ही नाश्त्यामध्ये इडली डोसा खात असाल ना, ते एक महिनाभर बंद करा. आणि जस्ट मी तुम्हाला बीटचं ज्यूस दाखवलं ना, हे तुम्ही कंटिन्युअसली एक महिनाभर घेऊन बघा, बघा किती चांगला रिझल्ट भेटतो. दुपारचं जेवण तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने जसं करताय तसं संध्याकाळचं जेवणाचा प्रयत्न करायचा की लिक्विड आहारच घ्यायचा प्रयत्न करायचा, नसेलच होत तर तुम्ही लवकर जेवायचा प्रयत्न करा. पण सकाळी उठल्यापासून तुम्ही 10 ते 11 वाजेपर्यंत तुम्ही हेच रुटीन फॉलो करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही सकाळची ड्रिंक परत संध्याकाळी झोपायला जाता तेव्हा, आणि परत 10 वाजताची ड्रिंक 4 वाजता, असं हे कंटिन्यू ठेवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.